आणि त्या जर्मनीतली प्रसिद्ध बियर पित आहेत.
आणि आता तुम्ही बघत असाल की तिच्याला इथे एक काहीतरी त्यांनी ड्रेसला एक मशीन अडकवलेलं आहे.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझी डिलिव्हरी जर्नी.
तर आता ॲक्च्युली सोनोग्राफी झाल्यानंतर या रूममध्ये आम्ही परत आलो. इथे एक सी टी जी झालं होतं आणि त्यांनी ब्लड टेस्टसाठी ब्लड वगैरे घेतलं आहे आणि फायनली आता हिला ॲडमिट करणार आहे हे हंड्रेड पर्सेंट शुअर झालं आहे, कारण ही ॲडमिशनची पट्टी जी आहे ती त्यांनी हिच्या हाताला लावलेली आहे. तर तुम्हाला कसं वाटतं आहे?
तुला कसं वाटतंय म्हणते?
मला म्हणतात ते का? मी मला तिथं बोलून राहिले का?
हां, तुम्हाला नाही, तुम्हाला कसं वाटतंय?
बेकार वाटतंय. नॉर्मल डिलिव्हरी झाली पाहिजे अशी अपेक्षा आहे देवाला.
येस येस, व्यवस्थित झाली पाहिजे.
व्यवस्थित झाली पाहिजे.
बघू शकता तुम्ही इथे आई निशब्द झालेल्या, त्यांच्याकडे शब्द नाही. आणि आता बघूया आम्ही काय म्हणतायत, तर पुढे काय होतं प्रोसिजर.
तुला काय वाटतंय?
मजा आ रहा है, <laughs> मजा येते, छान वाटतं ॲक्च्युली.
अच्छा, बेटर
आणि म्हणजे आता असं वाटतं की चला फायनली ती वेळ आलेली आहे, हाच तो काळ, हीच ती वेळ. आणि आता तो क्षण कधी येणार आहे ते बघायची वाट आम्ही बघणार आहोत. आणि ॲडमिट करणार आहे. थोडं थोडं आता परत पोटात दुखणं जे आहे ते चालू झालेलं आहे, वाढलेलं आहे. तर बघूया कधी वेळ येत आहे. आणि हां, आता पेनकिलर देतील त्या.
आता पेन किलर देतील ते.
त्या विचारून गेल्या ज्या मोठ्या नर्स होत्या त्या की तुला पेनकिलर हवा आहे का, काही ॲलर्जी वगैरे आहे का? म्हणून नाही, पेनकिलर द्या. तर म्हणले की ठीक आहे, तर आता पेनकिलर देतील. आणि होपफुली मग आता हिला थोड्या वेळात एक अर्धा तासामध्ये तर रूममध्ये शिफ्ट करतील. आणि मग कदाचित असं होऊ शकतं की आईची आणि माझी इथनं हकालपट्टी होईल, कारण आम्हाला रूममध्ये थांबू देणार नाही. तर बघू आम्ही ते वेटिंग रूममध्ये वगैरे कुठेतरी थांबण्याचा प्रयत्न करू. तर जे काय होईल पुढे तसं आता आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे सांगूच.
आणि मग सोळा तारीख उगवली. सोळा तारखेचा दिवस म्हणजे रात्री बारा नंतरपासूनच माझ्या रूममध्ये तर मी चकरा मारत होती, कारण त्या दिवशी तर मी खूप जास्त एनर्जेटिक होती. सोळा तारखेला चतुर्थी होती, म्हटलं चला चतुर्थीच्या दिवशी जर बाळ झाला तर फारच छान. मग इतका आम्ही आनंदी होतो, भारतामध्ये फोन करून सांगत होतो की चला आता बाळ येणार आहे आणि सगळ्या गोष्टी, सगळेजण खूप आनंदी होते. रजत आणि आई पण तिथे बसलेले होते, वाट बघत होते ते कधी आपल्याला जायची वेळ होईल, येईल डिलिव्हरी रूममध्ये. आणि लिटरली हे लोक दोघे जण चेअरवर बसून झोपत होते. मला अजिबात झोप नव्हती येत आणि मला सांगितलं होतं स्ट्रिक्टली की मॅक्सिमम तू चकरा मार, पायऱ्या उतर, एकदम ज्या फ्लोअरला मी होती पाचव्या फ्लोअरला, सहाव्या फ्लोअरला, तिथपासनं खालपर्यंत जा, खालपासनं वरपर्यंत ये. जे की माझ्यासाठी माझ्यासाठी तर बिलकुलच पॉसिबल नव्हतं. तरी पण मी आणि रजत रजत कसं तरी तिथे उभा राहायचा आणि पकडून पकडून पायऱ्या उतरायची आणि पायऱ्या चढायची, ते मी केलं रात्रभर. आणि माझ्या रूममध्ये जसं ते एक पेशंट आली तर मग ह्यांना दुसरीकडे जावं लागलं. आता ना माझ्या रूममध्ये एक पेशंट आला आहे, या दोघांना हाकललं. ॲक्च्युली हे दोघं आले आहे, हाकललं म्हणजे सांगितलं की दुसऱ्या रूममध्ये जाई, ते पेशंट आहे आणि कुठेतरी एका रूममध्ये आणून ठेवलं यांना. इकडे वाव, मस्त रूम आहे. हां, मस्त रूम आहे का?
आणि आणि विचार बसला.
हो ना, छान.
बरं, याची झोप थोडीशी गेली.
हो, त्याची झोप झाली रजतची. मस्त यांना खायचं प्यायचं पण दिलं या ठिकाणी. मी पण त्यातलं दही खाते थोडंसं. चॉकलेट्स आहे बढिया, एक नंबर. चांगली सोय केली पण है ना. चला, माझं झालंय गप्पा गोष्टी करून, थोडंफार खाऊन बॅक टू रूम. पण जायच्या अगोदर इथले ना बेड दाखवते लहान मुलांचे. ते बघाल तर इथे ना लहान मुलांचे खूप सारे बेड आहे आणि डायपर चेंज करायसाठी वगैरे त्यांची छान अरेंजमेंट आहे. सुंदर ना, फारच सुंदर.
ओके, तर ॲक्च्युली त्यांनी आधी एक सी टी जी काढलेला आहे हा आणि ते म्हटले की ओके व्यवस्थित आहे सगळं. मग त्यांनी ॲक्च्युली ना एक कॉन्ट्रॅक्शन स्टार्ट व्हावे म्हणून एक जेल दिलं, राईट? जेल होतं ना ते, जेल दिलं, जेल इन्सर्ट केलं आणि परत त्यांनी की त्या जेलमुळे कॉन्ट्रॅक्शन्समुळे बाळाला काही त्रास होतो आहे की नाही ते चेक करायसाठी ते परत सी टी जी काढताय.
इन्सर्ट केलं.
आणि त्यांनी आत्ता चेक करून गेलं तर ते म्हटले की ओके सगळं नॉर्मल आहे, व्यवस्थित आहे. आणि आता वॉटर ब्रेक झाला आहे आपलं, तर त्यामुळे बाळाला इन्फेक्शन होऊ शकतं, तर त्यासाठी त्यांनी आता ब्लड पण नेलं. ते म्हटले की आम्ही दर बारा बारा तासांनी ब्लड चेक करत राहू की काही इन्फेक्शन वगैरे होत आहे की काय.
बारा तासांनी चेक.
आणि सोबत त्यांनी आता बाळाला काही इन्फेक्शन व्हावं नाही म्हणून त्यांनी, किंवा हिला पण इन्फेक्शन व्हावं नाही म्हणून एक अँटीबायोटिकसुद्धा इथे लावलेलं आहे. तर आता हे सलाईन आहे, पंधरा वीस मिनटं चालेल आणि तोपर्यंत आपला ग्राफ पण येत राहील, सी टी जी पण होत राहील आणि ते झालं की आपल्याला रूममध्ये जाता येईल.
मग सोळा तारखेला पहाटे सकाळचं कॉन्ट्रॅक्शन झालं आणि त्यानंतर मी रूममध्ये न जाता यांच्याकडे आली होती. त्यातली इथे क्लिप आहे, ती तुम्ही बघू शकता. ओके, तर आता आम्ही जस्ट आलो आहे इकडे, जिथे आई बा आई आणि रजत होता थांबलेला आणि बाकी टेस्ट वगैरे झाले. आता कॉन्ट्रॅक्शन्स वगैरे येतील आणि सर्विक्स ओपन होईल आणि सगळ्या गोष्टी होतील. तर पेशन्स आहे त्याच्या मागे आणि दुखणं आहेच. एनिवे, छान दिवस उजाडलेला आहे आणि आईला सिस्टरनी जी आहे अशी छान चेअर आणून दिली, जेणेकरून ती झोपली पाहिजे, आराम केला पाहिजे. तरी थोडीशी एक थोडा वेळ झोप झाली नाही, थोडा वेळ झोप झाली, त्यातच आनंद आहे. कारण ओव्हरऑल भरपूर लोकांचे असेच रिव्ह्यू होते की इथे सोय होत नाही, गैरसोय होते. त्याचं मला थोडंसं टेन्शन होतं की हिचं कसं होईल हॉस्पिटलमध्ये आणल्यानंतर, पण गैरसोय झाली नाही. खायला प्यायला पण दिलं आणि काळजी पण घेतली इथल्या लोकांनी, है ना.
नाश्ता काय करू याचं नाश्त्याचं पण दिलं.
हां, नाश्त्याचं पण दिलं आणून व्यवस्थित, आहे ना, चांगली गोष्ट आहे.
हम्म.
तर अशी चेअर आहे छान, मस्त आराम करायला मिळाला तिला व्यवस्थित. झोपून गेली होती. आणि आता खुर्चीचा आस्वाद घेताना रजत रजत यायला म्हटलं बस बाबा थोडा वेळ तुम्ही आता तिकडे बसा, आता मी थोडा वेळ लेटतो.
बापरे.
तर आत्ता बारा तास, बारा तासापेक्षा जास्त झाले, तेरा तास झाले आम्हाला हॉस्पिटलमध्ये येऊन. आणि कारण आम्ही काल रात्री सव्वा नऊला आलो होतो, आता सकाळचे दुसऱ्या दिवशीचे सव्वा दहा वाजले आहेत. आणि आता परत तिला सी टी जी करायला आणलेलं आहे आणि सगळी मशीन लावलेली आहे तिथे, रिडिंग घेणं चालू आहे, ग्राफ पण निघत आहे. आणि बाकी तुला कसं वाटतंय आता? म्हणजे काल रात्री सव्वा नऊ ते तेरा तासानंतर आजचे सव्वा दहा, तुला तेरा तासानंतर कसं वाटतंय?
कॉन्ट्रॅक्शन्समध्ये काही झोप नाही झालेली आहे.
हम्म, मग थकल्यासारखं वाटतंय, झोप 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 वाटतंय, ॲसिडिटी वाढलेली आहे.
ठीक आहे, थकल्यासारखं होत आहे, ॲसिडिटी भयंकर,
हां, आणखीन
कॉन्ट्रॅक्शन्समुळे <laughs> नको वाटते सगळं.
झोप आमचीही नाही झालेली आहे, थोडीफार झाली, एक दोन तास.
थोडीफार झाली आहे. हो ना ग. आई बसली आहे मागे.
डोळे बघा, डोळे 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 डोळे.
आईला दाखव ना.
आई इकडे बसून आहे आणि त्या जर्मनीतली प्रसिद्ध बियर पित आहे.
ॲपल ज्यूस. नाही नाही, ॲपल ज्यूस म्हणा.
<laughs> ॲपल ज्यूस म्हणा म्हणते.
ॲपल ज्यूस म्हणा म्हणून सांगत आहे. म्हणजे बघा, बियर पित आहे पण म्हणत आहे की ॲपल ज्यूस म्हणा. तर त्यांनी ॲक्च्युली आम्हाला विचारलं की तुम्हाला पाणी, ॲपल ज्यूस काही हवा आहे का?
सकाळी पण तिने आणून दिलं होतं.
हां, सकाळी पण सकाळी मी ॲपल ज्यूस पिलेलो, म्हटलं आता मला नको. त्यांनी पाण्याची बॉटल आणि एक ॲपल ज्यूसची बॉटल आणि तिघांचे तीन ग्लास असं त्या सिस्टरने आणून दिलं आणि मी पाणी पिलो. तिने एक घुट पिला ज्यूस, ती म्हटली नको, कारण ते ॲपी फिज सारखं आहे टेस्ट, स्पार्कलिंग आहे, त्याच्यामुळे नाही म्हटली.
बाकी स्पार्कलिंग होतं ते सगळं.
आणि आता आई पित आहेत.
आणि त्यांनी पेन रिलीफसाठी बरेचसे सजेशन दिले आहेत. बाथ घ्यायला सांगितलं, आंघोळ करायला गरम पाण्याने.
हां, बाथटबमध्ये बसून तर म्हटलं की आपल्या इथे आहे सगळं.
नाही, अगोदर सांगितलं गरम पाण्याने आंघोळ करा, तर मी गरम पाण्याने आंघोळ करून आली, तेवढ्या पुरतं बरं वाटते.
हां.
त्यानंतर इथे तर बाथटब आहे, ते म्हटले की ते पण तुम्ही यूज करू शकता. आमच्याकडलं बाथटब इथे बसू शकता थोडा वेळ. आणि दुसरं मसाज बॉल दिला त्यांनी एक
हम्म. म्हणे की तू तुझ्या नवऱ्याला सांग मसाज करायला, थोडंसं इथे दुखतंय तुझं कमरेला वगैरे, तुला बरं वाटेल.
कमरा.
म्हटलं की हां. मग ते म्हटले की मी तुम्हाला बॉल आणून देऊ का एक मसाजचा? हां, म्हटलं हो. तर तुम्हाला कदाचित तिथं येलो कलरचा एक बॉल दिसत असेल, तर तो मसाज बॉल आणून दिलेला आहे तिने. तर त्याने थोडीशी मसाज वगैरे करूया. आणि
तर ते एव्हरी टू अवर्सने ते कॉन्ट्रॅक्शन्स चेक करतील आणि मग let see काय होते.
हां, काय होतं
बट आज झालं पाहिजे.
की सो आता इथं जेवण आलेलं आहे. इथे सॅलड आहे, इथे vegetable टिक्की आहे, डेझर्टमध्ये मिल्क राईस आहे, म्हणजे आपला दूध भात ज्याला म्हणू शकतो.
Okay, entscheide ich spontan heute. Vielleicht bleibe ich heute noch im Hotel, kann ich mir morgen direkt äh, bleibe ich heute und fahre dann sozusagen morgen die letzte Nacht nach Hause.
आणि इकडे दह्यासारखं जे क्वार्क येतं ते आहे, म्हणजे याला लावून खायला.
Mach noch mal einmal Checkliste, Vorbereitung, Vorbereitung und dann alles in Ruhe.
आणि इथे रुपाली बसलेली आहे आणि इथं जेवण करणार आहे. तर तुला आवडलं जेवण? मी बघून तरी
Komme ich dienstags morgen.
बघून तर चांगलं वाटत आहे.
त्याला थोडी चव नसते, त्यामुळे ती प्रत्येक गोष्ट ब्लॅक पेपर आहे ते टाकत आहे, थोडीशी चव यायला म्हणून.
तर कसं आहे जेवण?
ठीक आहे, चांगली आहे. ठीक आहे, म्हणजे आता काय
चांगलं आहे. आणि सोबतच तिला ॲक्च्युली सलाईन पण लावलेलं आहे त्यांनी, तर पाण्याची कमी नाही व्हायला पाहिजे म्हणून. तर ती पण एक गोष्ट आहे इथे अपडेट तुम्हाला द्यायसाठी म्हणून.
हम्म.
आणि आता चला रुपाली जेवण करते आणि मग परत सिटी, हां, आणि आम्ही इंडियन रेस्टॉरंटमधनं ऑर्डर केलं आहे हो, आणि मग परत सिटीसाठी जायचं आहे.
तुमच्या दोघांचं जेवण यायचं आहे.
तर आत्ता आमचं सकाळचं जे आहे ते जेवण झालं आहे. जसं की आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही इंडियन रेस्टॉरंटमधनं जेवण मागवतो आहे. तर आम्ही थोडंसं इडली वगैरे मागवली होती आणि रुपालला आवडते ती व्हेज बिर्याणी पण मागवली होती. तर आमचं ते जेवण करून झालेलं आहे. आणि आता तुम्ही बघत असाल की तिच्याला इथे काहीतरी त्यांनी ड्रेसला एक मशीन अडकवलेलं आहे. तर आता ते नेमकं काय आहे आणि त्या मशीनचा काय उपयोग होतो हे तुम्हाला रुपाली सांगेल.
आता हे काय आहे ना की कॉन्ट्रॅक्शनच्या वेळेस मला खूप त्रास होतोय आणि त्याला डायव्हर्ट करायसाठी म्हणून त्यांनी काही पॅचेस लावले पाठीमध्ये, पट्ट्या आहेत.
अशा पट्ट्या आहेत चार, त्या चिपकून आणि त्याचे वायर आहेत तिथनं.
हम्म. आणि असं सुरू करायचं आणि त्याच्यानंतर मग व्हायब्रेशन्स येतील आपल्या याच्यामध्ये आणि आपल्या कॉन्ट्रॅक्शन्सच्या पेनला डायव्हर्ट करतील. आणि खूप जर कॉन्ट्रॅक्शनचं पेन होत आहे आणि डायव्हर्ट करायचं आहे ते बूस्ट दाबायचं, जेणेकरून तुमच्या पाठीमध्ये खूप सारे असे हे होतील, चर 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 सुरू होईल.
तसं पण म्हणून चर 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 असं बारीक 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 व्हायब्रेशन, मुंग्या धावल्यासारखं असं फील येतं ना तसं.
हम्म.
तर ब्रेन जे आहे ते आपल्या पोटाच्या आणि कमरेच्या दुःखापेक्षा जास्त जे आहे ते तुझ्या हे जे पाठीमागे जे होत आहे त्यांनी लावलेल्या पट्ट्या आहेत तिथे तिथे चुरचूर चुरचूर मुंग्या धावल्यासारखा जो फील आहे त्याच्याकडे जास्ती लक्ष देईल आणि तुम्हाला हे होणारं जे पेन आहे, जे दुःख आहे त्याच्याकडे तुमचं दुर्लक्ष होईल.
तसं होत आहे.
तर हे असं एक कॉन्सेप्ट आहे.
टू बी ऑनेस्ट खूप एक्झॉस्टिंग आहे सगळी जर्नी आणि खरंच मला हे पण नाही आवडलं. म्हणजे काय आता याच्या व्यतिरिक्त ते म्हणतात आहे की त्यांच्याकडे बाथटब आहे, तिथे जाऊन तू थोडा वेळ बस, मग तुला अजून चांगलं वाटेल.
हां, गरम पाण्यात बस, लाईट लाव, म्युझिक ऐक.
आणि मी कालपासून काल रात्रीपासून एकही तास झोपली, एक तास का पाच मिनिटंही मी झोपलेली नाही आणि मी खूप एक्झॉस्ट झालेली आहे.
झोपले नाही आहे.
Let see, तासभर वॉक करायचं आहे, जाऊन बघायचं आहे सर्व्हिस किती ओपन झालं आहे ते, आणि then ते सांगतील काय करायचं आहे.
exactly. पुढे काय करायचं ते.